कोल्हापूर जिल्हा प्रमुखपदी निवड करत असताना विश्वासात घेतलं नसल्याचं कारण देत ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. राजीनामा देत असताना संजय पवार यांनी मी शेवटपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच राहणार असल्याचे देखील स्पष्ट संकेत दिलेले आहेत आणि असं स्पष्ट केलं असलं तरी सुद्धा संजय पवार हे कमालीचे नाराज असल्यामुळे ठाकरे गटात राहणार की नाही याबद्दल शंका व्यक्त केली जाते.
कोल्हापुरात ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का. संजय पवार यांचा उपनेतेपदाचा राजीनामा. पदाधिकारी निवडीत विश्वासात न घेतल्यानं पवार नाराज. पदाधिकारी निवडीनंतर कोल्हापुरात ठाकरेंच्या शिवसेनेत भूकंप झालाय. उपनेते संजय पवार यांनी पत्रकार परिषद घेत आपल्या पदाचा राजीनामा दिला. कोल्हापूर जिल्हा प्रमुखपदी इंगवले यांची निवड करताना विश्वासात घेतलं नसल्यानं नाराजी व्यक्त करत संजय पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. जिल्हा प्रमुख पदासाठी अनेक इच्छुकांची नावं दिली होती. असं असताना रवी किरण इंगवले यांची जिल्हा प्रमुखपदी निवड का केली हे कळालं नसल्याचं संजय पवार यांनी म्हटलंय.
इच्छुक कोण होतं? हर्षद सूर्य होता. इच्छुक कोण होतं? राजू यादव होता, अवधूत होता, विराज होता. तुम्ही आम्ही उपनेते सहसंपर्क विजय देवणे ह्यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना. पण तो कुणालाच माहीत नाही काय, ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. आणि उपनेत्याला जर माहीत नसेल, 36 वर्षाचा अनुभव गल्ली बोळातला मला जिल्ह्यातल्या सगळ्या, आतापर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या काम केलेलं आहे मी, तिथं त्यांना सुद्धा माहीत नसेल तुम्ही कोण नेमणार आहात, तर मग थोडंसं वेदना होतात आम्हाला या.
उपनेते पदाचा राजीनामा देत असताना आपण uddhav thackeray यांच्यासोबत राहणार असल्याचं संजय पवार यांनी स्पष्ट केलंय.
मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणा नसाल, तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असा या निर्णयापर्यंत मी आलेलो आहे. पदाचा राजीनामा देत आहे मी आज उपनेते पदाचा. नको हे पद. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षावर सक्रिय राहण्याचा मी निर्णय घेतला आहे.
संजय पवार यांनी दिलेल्या राजीनाम्यानंतर कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत राजीनामा मागे घेण्याची मागणी केली.
नाही, मी तर राहणार नाही, मी तर राहणार नाही. 10 साईन टाकला नाही. नाही नाही नाही, तुला नवीन आहे.
संजय पवार यांच्या भूमिकेनंतर सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी पत्रकार परिषद घेत संजय पवार यांनी आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा अशी विनंती केली आहे.
संजय पवारना आमची एक पहिल्या पक्षाची पहिली बैठक होती, त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं तुमचा कुठलाही निर्णय जोपर्यंत आम्हाला तुम्ही कळवत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला माध्यमांच्या समोर जाऊ देणार नाहीये. आणि म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही राजीनामा उपनेते पदाच्या राजीनाम्याचा निर्णय मागे घ्या आणि त्या पद्धतीने त्यांना विनंती केल्यानंतर मग ती येऊन प्रसारमाध्यमांच्या समोर बोलले.
दरम्यान आपण स्वतः संजय पवार यांच्याशी बोलून त्यांची समजूत काढणार असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते सचिन अहिर यांनी म्हटलंय.
तर संजय पवार सारखा एक अत्यंत उत्कृष्ट काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून घेऊन आम्ही त्याच्याकडे पाहत होतो आणि म्हणून पक्षाने पण देखील तुम्हाला माहीत असेल लोकसभापर्यंत त्यांना ही जबाबदारी, निवडणूक लढवण्याची जबाबदारी दिली होती राऊत साहेबांच्या बरोबर, म्हणजे नेत्यांच्या बरोबर. मला वाटते आपण संकुचित होऊन विचार करून चालत नाही. संघटनेमध्ये काम करत असताना काही गोष्टी आपल्या मर्जीच्या असतात, काही गोष्टी आपल्या मर्जीची होत नाही, तर एवढं लगेच खचून जाऊन जाण्याचा त्यांनी कारण नव्हता. पक्षाने जे आत्तापर्यंत दिलेलं आहे किंवा त्याची जाणीव आपण सर्वांनीच ठेवली पाहिजे, त्यांनी ठेवली पाहिजे. मला माहीत नाही का त्यांचा आलाय, दिलाय, मंजूर झालाय की नाही आहे, पण मी स्वतः त्यांच्याशी या विषयावरती बोलीन आणि त्यांची समजूत घालण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील.
उपनेते संजय पवार यांच्या राजीनाम्याआधीच कोल्हापूर शहर समन्वयक हर्षल सुर्वे यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. संजय पवार जरी उद्धव ठाकरेंसोबत राहणार असल्याचं सांगत असले तरी आगामी काळात ते काय निर्णय घेतील याची चर्चा सध्या जिल्ह्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.